नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीसाठी बुद्धिमत्तामधील एक पुढचा घटक अभ्यासणार आहोत, तो म्हणजे कालमापन. तर कालमापन हा घटक अतिशय सोपा आहे, पण तितकाच महत्त्वाचा आहे. प्रश्नाचा अर्थ तुम्हाला समजला पाहिजे की आपल्याला नेमकं विचारलंय काय. तर पहा, कालमापनमध्ये हा जो तुम्हाला चार्ट दिलेला आहे किंवा तक्ता, तर हा तुमचा पाठ असला पाहिजे आणि नेहमी नेहमी वरचेवर जर वाचत राहिले तर हे आपोआप पाठ होतं आणि एकदा पाठ झालं की तुम्हाला पुढे इथून पुढे चौथी, पाचवी, सहावी अगदी तुम्ही कितीही मोठे झालात तरी पण याचा तुम्हाला उपयोग होणार आहे, कारण प्रत्येक स्पर्धा परीक्षांमध्ये यावर आधारित गणित असतात. तर पहा, 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट. घड्याळाचा आपण डिटेल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही पाहून घ्या, त्याचा उपयोग होईल. 7 दिवसांचा काय असतो, एक आठवडा असतो, आपण कॅलेंडरमध्ये शिकलोय. एका वर्षामध्ये किती दिवस असतात, 365 आणि लीप वर्ष असेल तर 366. पण जेव्हा कालमापनची गणितं सोडवतो तेव्हा साधारण 365 दिवस धरून चालायचं. पाऊण तास म्हणजे किती, 45 मिनिटं. सुरुवातीला आपण हे पाहूया. 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट, 60 मिनिटे म्हणजे 1 तास, 7 दिवस म्हणजे एक आठवडा, 30 दिवस म्हणजे एक महिना, 365 दिवस म्हणजे एक वर्ष. एक तासामध्ये किती मिनिटं, 60 मिनिटं. इथं आहे पहा, 60 मिनिट 1 तास, 1 तास 60 मिनिट. यानंतर अर्धा तास म्हणजे 60चे अर्धे म्हणजे किती येणार, 30 मिनिट. त्याच्यानंतर पहा, पाऊण तास म्हणजे 60चे जर आपण 4 भाग केले तर 15 एके 15, 15 त्रिक 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, म्हणजे 60 मिनिटाचा पावभाग 15 होतो. मग पहा, 3 वेळा 15, 15, 15, 15 आणि 15 30 आणि त्याच्यात अजून 15 मिळवले तर किती होतात, 45. म्हणजे पाऊण तास म्हणजे 45 मिनिटे, पाव तास म्हणजे 15 मिनिटे. आता आपण आत्ताच पाहिलं, 60चे 4 भाग करा, 60ला 4ने भागा. सव्वा तास म्हणजे 1 तास आणि त्याच्यामध्ये पाव भाग मिळवा. पाव भाग किती आहे घड्याळी मिनिटांचा, तर 15 मिनिटे इतका आहे. 1.5 तास म्हणजे 1 तास 30 मिनिटे, 1.75 तास म्हणजे 1 तास 45 मिनिटे. याच पद्धतीने 2.75 तास म्हटलं तर मग 2 तास 45 मिनिटे, 3.75 तास म्हटलं तर 3 तास 45 मिनिटे. हे तुम्हाला नंतर गणित सोडवताना समजणार आहे. अजून एक याच्यामधलं लक्षात ठेवायचं म्हणजे जेव्हा दुपारचे 12 वाजता तेव्हा त्याला काय म्हणतात, मध्यान्ह असे म्हणतात. दुपारचे 12 म्हणजे मध्यान्ह आणि 12 वाजण्याच्या अगोदर म्हणजे सकाळचा जो वेळ आहे त्याला काय म्हणायचं, मध्यान्ह पूर्व काळ, मध्यान्ह पूर्व अगोदरचा. आणि दुपारी 12च्या नंतर मग काय म्हणायचं, मध्यान्होत्तर काळ, मध्यान्ह उत्तर, मध्यान्हाच्या उत्तरचा म्हणजे नंतरचा काळ, उत्तर म्हणजे शेवटचा किंवा नंतरचा या अर्थाने. मध्यान्ह, मध्यान्ह पूर्व आणि मध्यान्होत्तर. 12 वाजता मध्यान्ह, 12च्या अगोदर मध्यान्ह पूर्व आणि 12 नंतर मध्यान्होत्तर काळ. एवढं फक्त लक्षात ठेवा. आणि मग आता वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं कशी आहेत आणि ती कशी सोडवायची हे आपण समजून घेऊयात.
आता पहा, 11:45 वाजले म्हणजे किती वाजून किती मिनटं. आता आपण मी तुम्हाला एक सोपं म्हणजे सुरुवातीला समजण्यासाठी सांगते. हे समजा घड्याळ आहे, यानंतर इथे 12 असतात, इथे 6 असतात, इथे 12, इथे 3 असतात आणि इथे 9 आणि मग दोन दोन रेषामध्ये म्हणजे 12 नंतर 1 2 3 नंतर 4 5 6 7 8 9. आणि घड्याळामध्ये आपल्याला माहिती आहे तास काटा आणि मिनिट काटा. शक्यतो सेकंद काट्याचा प्रश्नामध्ये काही आपल्याला संबंध येत नाही किंवा उपयोग फारसा नसतो. आता 11:45 म्हणजे पहा 11 वाजून म्हणजे 11च्या पुढे थोडासा काटा, तास काटा, आणि 11 वाजून इथपर्यंत जेव्हा काटा येतो तेव्हा 15 मिनटं, हे 15 मिनटं, हे 15 मिनटं, हे 15 आणि हे 15. मग हे किती होतात? 11 वाजून जेव्हा 6वर काटा येतो तेव्हा 11 वाजून 30 मिनटं झाले आणि त्याच्यात अजून 15 मिनटं मिळवा म्हणजे किती होतात? 45 मिनटं. मग 11:45 म्हणजे 12ला पावभाग कमी आहे, पावभाग कमी आहे म्हणजे 12ला 15 मिनिट कमी आहे. मग 11 वाजून हे पहा 15 आणि 15 30 आणि हे 15 अजून त्यात 15 त्रिक 45, 11 वाजून 45 मिनटं म्हणजे 11:45. तसंच 10:45 म्हणजे 10 वाजून 45 मिनटं, 9:45 म्हणजे 9 वाजून 45 मिनटं. हे एकदा तुम्ही सोडवायला लागले की तुम्हाला बरोबर समजत असतं. 11:45 म्हणजे 11 वाजून 45 मिनटं. पर्याय क्रमांक 1 हे आहे तुमचं उत्तर. घड्याळातील तास काटा 10वर आणि मिनिट काटा 12वर आहे तर त्या घड्याळात किती वाजले? तास काटा 10वर आणि मिनिट काटा 12वर आहे म्हणजे किती वाजले? 10 वाजले. पहा पर्याय क्रमांक 3. काही उदाहरणं सोपी असतात, लगेच समजतात. आता ज्यांना घड्याळ येत नाही त्यांनी घड्याळ शिकून घेणं खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना घड्याळ येतं, पण ज्यांना येत नाही त्यांनी घरातील मोठ्यांकडून, तुमच्या शिक्षकांकडून घड्याळ शिकून घ्या. पहा, 1.5 तास अभ्यास केला म्हणजे किती मिनिटं अभ्यास केला? आता आपल्याला तासाचे मिनिटामध्ये रूपांतर करायचे. 1.5 तास म्हणजे 1 आणि अर्धा तास. मग 1 तासामध्ये किती मिनिट असतात? पहा, 1 तासामध्ये 60 मिनिट आणि अर्ध्या तासामध्ये किती मिनिट असतात? 30 मिनिट. मग यांची बेरीज करा, 6 आणि 3 9, 90 मिनिटे. 1.5 तास म्हणजे किती अभ्यास केला? 90 मिनिटे अभ्यास केला. कुठे आहे पहा, पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. 2 आठवडे म्हणजे किती दिवस? आपण मगाशीच पाहिले एका आठवड्यामध्ये 7 दिवस, मग 7 दुने 14, 2 आठवडे म्हणजे 14 दिवस. पर्याय क्रमांक 3. 5 दिवस म्हणजे किती तास? आता इथे आपल्याला 5 दिवसांचे तास मोजायचे. एका दिवसामध्ये किती तास असतात? 24 तास असतात. आपले चार्टचं या बाजूचं वाचन आपलं राहिलं. पहा, 24 तास म्हणजे एक दिवस, 12 महिने, 1 वर्ष, अर्धा तास हे केलं होतं आपण.
तर पहा, 5 दिवस म्हणजे किती तास? आता एका दिवसाचे किती? 24 तास. मग 24 गुणिले 5 करा. 24चा पाढा येत असेल तर अगदी उत्तम. पहा, आणि ज्यांना येत नसेल त्यांनी याप्रमाणे करा. 5 चोक 20, 20 0, हातचे आले 2, 5 दुने 10, 10 आणि 2 12. किती आले? 120 तास. 5 दिवस म्हणजे किती? 120 तास. किंवा पहा, 24 पंचे 20 असेल. यानंतर पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पहा, 35 दिवसांचे किती आठवडे होतील? आता एका आठवड्यामध्ये दिवस किती? 7. मग 35 दिवसांचे किती आठवडे होतील? मग आपल्याला काय करावं लागेल? 35ला 7ने भागावं लागेल. आडवा भागाकार आपण शिकलोय. 7 एके 7, 7 5 35. किती आठवडे होतील? 5 आठवडे होतील. इथे भागाकार करायचा आहे. 5 आठवडे. पहा पर्याय क्रमांक 3. पुढे पहा, 4.5 तास बरोबर किती मिनिटं? आता 4.5 तासाचे मिनिट काढूया. सुरुवातीला आपण 4 तासाचे मिनिट काढूया. एका तासामध्ये किती मिनिट? 60 मिनिट. आता हे प्रत्येक वेळेला लिहायचं नाही, परंतु सगळ्यांना समजण्यासाठी मी लिहिते. मग 4 तासाला किती मिनिट? 4 गुणिले 60 करा. हा 0 आहे असा ठेवून द्या. 6 चोक 24 म्हणजे 240 आणि त्याच्यामध्ये अजून अर्धा तास मिळवायचे, 4.5 तास करायचे ना. मग अर्ध्या तासात 30 मिनिटं, म्हणून पहिल्यांदा आपण 60 आणि 4चा गुणाकार करून घेतला. 4 तासामध्ये किती मिनिट होता? 240 आणि त्याच्यात अजून अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं मिळवले. 4 आणि 3 7, 2 अशी 2, 270. कुठे आहे पहा, 270. पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. पुढे मध्यान्हपूर्व 9:45ला. पहा, मध्यान्हपूर्व, मध्यान्ह म्हणजे 12, मध्यान्हपूर्व म्हणजे सकाळ, म्हणजे दुपारच्या 12च्या अगोदर म्हणजे सकाळचं, आणि मध्यान्होत्तर म्हणजे नंतर, 12च्या नंतर. मग मध्यान्हपूर्व 9:45ला सुरू झालेला बोलपट दुपारी 1:30 वाजता संपला तर तो किती वेळ चालला? आता इथे तुम्हाला तास मोजायचे. 9:45ला सुरू झालेला दुपारी 1:30 वाजता संपलाय, तर पहा 9:45 म्हणजे किती? 9 वाजून, इंग्रजीमध्ये लिहिलं मी, 9 वाजून 45 मिनिटं म्हणजे 9:45. आणि संपलाय किती वाजता? 1:30 वाजता संपलाय दुपारी, म्हणजे 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत. तर हे मिनिटं तुम्हाला मोजायचे. आता पहा, हे मोजताना व्यवस्थित मोजायचं आहे. 9 वाजून 45 मिनिटांनी सुरू झालाय म्हणजे 10ला किती मिनिट कमी आहेत? 15 मिनिटं. तर ते 15 मिनिटं इथे आपण तात्पुरते बाजूला लिहूया. पहा, 15 मिनिटं मी लिहून ठेवले, हे आपल्याला नंतर मोजायचे. मग 10, 10 ते 11, 12 आणि 1. पहा, 10 ते 11 किती झाला? 1 तास. 11 ते 12 2 तास, 12 ते 1 3 तास आणि 1:30 म्हणजे 1 वाजून 30 मिनिटांनी म्हणजे 3 तास आणि 30 मिनिटं. मग 3 तास आणि 30 मिनिट. आणि हे 9:45ला सुरू झालंय म्हणजे हे 15 मिनिटं पण आपल्याला पकडायचे आहेत. 9 वाजून 45 मिनिटांनी सुरू झालंय, मग 10ला 15 मिनिट कमी असताना सुरू झाले, मग हे 15 सुद्धा याच्यामध्ये मिळवा. इथे पॉईंट दिलाय मी तास आहेत म्हणून, आणि इकडचे मिनिट इकडचे तास. बेरीज करा, 5 3 आणि 1 4 आणि 3 अशी 3, 3 तास आणि 45 मिनिटं. मग यालाच काय म्हणतात, 3.75 तास असं सुद्धा म्हणतात. पर्यायामध्ये काय दिले आपण पाहूया. पहा, पहिलाच पर्याय आहे तुमचं उत्तर 3.75 तास. 3.75 तास, 3 तास 45 मिनिटं म्हणजे 3.75 तास तो बोलपट चालला. आता हे अगदी सोपं आहे, फक्त इथे तुम्हाला कशामध्ये काय मिळवायचे, किती वाजता सुरू झाला हे व्यवस्थित समजून घ्यायचे. 9:45ला सुरू झाला म्हणजे 10ला 15 मिनिटं कमी असताना सुरू झालेला आहे. मग आपण 10, 11, 12, 1 असं पकडलं आणि 1:30पर्यंत आहे म्हणजे 3 तास 30 मिनिटं आणि 9:45चे 15 मिनिटं त्याच्यामध्ये आपण मिळवले. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. कसं मोजायचं पुन्हा एकदा दाखवते, लक्षात ठेवा. 15 मिनिटं मी इथे लिहून ठेवले आणि नंतर मग 10 ते 11 1 तास, 11 ते 12 2 तास, 12 ते 1 3 तास, 3 तास आणि अजून 30 मिनिटं, कारण 1:30 वाजेपर्यंत चालेल. मग हे किती झाले, 3 तास 30 मिनिटे आणि हे 15 जे आपण बाजूला लिहून ठेवले ते सुद्धा आपण त्यात मिळवले. पुढे पाहूयात, वजाबाकी करा. आता तास आणि मिनिटांची वजाबाकी तुम्हाला जमली पाहिजे. 13 तास 30 मिनिटे वजा 8 तास 55 मिनिटे. आता ही आपण मांडून घेऊया वहीमध्ये. परीक्षेमध्ये सोडवताना आपल्याला त्यांच्यासारखं आखत बसण्याची गरज नाही, या पद्धतीने करा. शून्यातून 5 जातात का नाही? बरेच विद्यार्थी 5मधून 0 गेले 5 असं लिहितात, पण ते चुकीचं आहे. शेजारून हातचा घ्या, इथं उरले 2, इथं झाले एकावर 0 10, 10मधून 5 गेले 5, 2मधून 5 जातात का नाही? इकडे तासांमधून उसने घ्या, इथे घेतला 1, 12मधून 5 घालवा, 7 आणि 5 12 म्हणजे 7 उरतात. पॉईंटच्या जागी पॉईंट लिहून द्या, कारण इकडचे मिनिट आहे तिकडचे तास आहे. आता 12मधून 8 वजा करा, 8च्या पुढे मोजा, 9 10 11 12, किती उरतात? 4, 4 तास 75 मिनिट. कुठे आहे? परंतु पहा, 75 मिनिटे असं कधी ऐकले का आपण? 75 मिनिटे नसतात, 60 मिनिटांचा एक तास होतो. मग आपल्याला काय करायचे, याच्यातून 60 वजा करायचे. पहा, 75मधून 60 गेले, उरले 15 आणि हे जे 60 मिनिटं आहे त्याचा मात्र आपल्याला इकडे एक तास करून मिळवायचा आहे. 60 मिनिटांचा एक तास म्हणजे किती होईल? 5 तास. 5 तास आणि 15 मिनिटं. आता आपल्या पर्यायांमध्ये पहा, इथे हा पण पर्याय दिलेला आहे की 4 तास 75 मिनिटं. आपण बेरीज करून हे उत्तर जर निवडलं तर मग आपलं उत्तर चुकतं. तर आपलं उत्तर काय आलंय इथे पहा, 5 तास 30 मिनिटं दिले, पण इथे चुकलेलं आहे पर्याय देताना 5 तास आणि 15 मिनिटे असं हवं होतं. तर पर्याय क्रमांक इथे हाच द्यायला पाहिजे होता, इथे आपण 15 करून घेऊया, कारण 5 तास आणि 15 मिनटं होतात. इथे या पद्धतीने वजाबाकीमध्ये जेव्हा 60च्या वरती येईल तेव्हा त्या 60 मिनिटांचा 1 तास मिळून आपल्याला इकडे करायचा आहे आणि मग उरलेले मिनिट 60 वजा करून जे मिनिट उरतात ते इथे लिहायचे आहेत, एवढं लक्षात ठेवा. आता वजाबाकी सोपी होती, बेरीज करताना एकदम व्यवस्थित लक्ष ठेवायचे. पहा बेरीज कशी करायचे, हे आहे 3 तास 20 मिनिट, 4 तास 50 मिनिट. बेरीज करा, शून्यामध्ये 0, 5 आणि 2 होतात 7, 4 आणि 3 होतात 7. आता आपली ही बेरीज आली, परंतु 7 वाजून 70 मिनिटे असं कधी असतं का? 70 मिनिटे कधी असतात का? नाही, तर 60 मिनिटांचा 1 तास होत असतो. मग आपण इथे काय करायचे, 60पेक्षा किती जास्त आहेत, 10 जास्त आहेत, किंवा याच्यातून 60 वजा करा, पहा 10, आणि हा 1 तास जो आहे इकडचा तो इकडे मिळवायचा, म्हणजे 8 तास आणि हे उरलेले 10 मिनिटे. किती येते बेरीज? 8 तास आणि 10 मिनिटे. 7 70 असा सुद्धा ऑप्शन असेल, परंतु इथे फसायचं नाही. 60च्या वरती गेलं की त्या 60चा 1 तास इकडे मिळवून टाकायचा. पहा इथे 70 आले, 60पेक्षा 10 मिनिटं जास्त आहेत, 1 तास करा आणि इकडे मिळवा आणि हे 10 असेच्या असे इथे लिहून काढा आणि इकडचा 1 तास आहे तो इकडे तासांमध्ये मिळवायचा आहे. तर बेरीज करणं खूप महत्त्वाचं आहे. आता पहा पहिलाच पर्याय तुम्हाला दिसेल 7 तास 70 मिनिटं. आपल्याला काय वाटतं, आपली बेरीज आली मग लगेच इथे विद्यार्थी पहिल्या नंबरला गोल करतात, पण ते चुकीचं आहे. आपल्याला या मिनिटाचं तासामध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. तर आपलं उत्तर काय आहे, 8 तास 10 मिनिटे, पर्याय क्रमांक 3. पुढे पाहूयात. आता पहा घड्याळाच्या तबकडीवरील वेळेबाबत चुकीचे विधान कोणते? तबकडी म्हणजे जो घड्याळाचा गोल आहे किंवा घड्याळ आहे ते. तबकडी म्हणजे इथं वेगळं काही नाही, हा मराठी शब्द आहे म्हणून आपल्याला थोडं वेगळं वाटतं. 3 पासून 9 पर्यंत 30 मिनिटं होतात का? आपण चेक करूया. पहा एक घड्याळ काढूया कच्चं. आपण आत्ताच पाहिलं कच्चं घड्याळ काढायला शिका. 12 6 9 3, 12 3 6 आणि 9. आता पहा 3 पासून काय दिले, 3 पासून 9 पर्यंत 30 मिनिटे. 3 पासून 9 पर्यंत हे 30 मिनिटे बरोबर आहे. हे 15 मिनिटं असतात, हे 15 मिनिटं, हे 15 मिनिटं आणि हे 15 मिनिटं असे पूर्ण 60 होतात. 15 चौक 60. तर 9 पासून हे 15 मिनिटं आणि हे 15 मिनिटं म्हणजे पहिलं बरोबर आहे. दुसरं पहा 4 पासून 8 पर्यंत 20 मिनिटे. आता 4 कुठे आहे पहा, इथे 3 नंतर 4 5 6 7 8 आणि इकडे हे आपण खुणा आपण करून घेऊया. आता पहा इथे 4 आहे तर 4 पासून 8 पर्यंत, 8 म्हणजे हे 6 आणि इकडे 8, 4 पासून 8 पर्यंत 20 मिनिटं मिनिटांमध्ये मोजायचं आहे, होतात का पहा. 4 पासून हे 10 आणि 7 8 आणि हे 10, 10 आणि 10 20 म्हणजे बरोबर होत आहे. 4 पासून 8 पर्यंत 20 मिनिटं. पुढे 1 पासून 10 पर्यंत 45 मिनिटं. 1 पासून मोजा आता पहा, 1 कुठे आहे? इथे आहे हा 1. 1 पासून 10पर्यंत म्हणजे इथपर्यंत 9 आणि 10 इथपर्यंत 45 मिनिटं होतात का पहा 1 पासून. मग आपण हे मोजत बसण्यापेक्षा हे वजा करूया 60मधून हे 5 आणि 5 10 आणि 5 15, 15 वजा केले म्हणजे बरोबर होतात 45 मिनिटं. 2 पासून 8पर्यंत 40 मिनिटं होतात का ते मोजायचे. आता 2 कुठे आहे इथे, 2 कुठे आहे इथे, 6 नंतर 7 8 इथे किती होतात पहा. हे तर बरोबर विरुद्ध आले समोरासमोर, म्हणजे इथे 30च मिनिटं आहेत, इथे 40 मिनिटं होतात का नाही. जेव्हा असं बरोबर समोरासमोर असतं तेव्हा अर्धा भाग असतो, 60च्या अर्धा म्हणजे तो 30 मिनिटं असतो. तो 2 पासून 8पर्यंत 30च मिनिटं होतात आणि इथे काय दिले 2 पासून 8पर्यंत 40 मिनिटं, म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4. तर घड्याळ असं काढून तुम्हाला मोजता आलं पाहिजे. पुढे पाहूयात, मंगेश आणि सुधीर 3.75 तास खेळले म्हणजे ते किती मिनिटे खेळले? आता तासाचं मिनिट करायचे, 3.75 तास म्हणजे किती? 3 तास 45 मिनिटं. मग 3 तासाचे मिनिट काढून घ्या, 3 गुणिले 60 करा किंवा 60 गुणिले 3 करा, 60 गुणिले 3 करा, 3 0 0, 6 त्रिक 18, 180 आणि 45 मिनिट अजून त्याच्यामध्ये 45 मिळेल, कारण 3.75 तास म्हणजे 3 तास आणि 45 मिनिटं. पहा इथे बेरीज आहे त्याच्यामुळे 5 5, 8 आणि 4 12 2, हातचाला 1 1 आणि 1 2 म्हणजे 225. कुठे आहे 225? पर्याय क्रमांक 2. पुढे 9 वाजता मिनिट काटा कोणत्या अंकावर असेल? 9 वाजता मिनिट काटा. आता पहा जेव्हा आपण घड्याळ पाहतो, आता इथे मी घड्याळ मगाशी काढलेला आपण पकडूया. 9 वाजले म्हणजे तास काटा 9 वर आणि मिनिट काटा कुठे पाहिजे? 12 वर, तेव्हा आपण 9 वाजले म्हणतो. नंतर हा पुढे येतो तेव्हा 9:15 म्हणतो, हा इकडे 6 वर येतो तेव्हा 9:30 म्हणतो, इकडे पुन्हा तो 9 वर येतो तेव्हा आपण 9:45 म्हणतो आणि नंतर 10 वर जाऊन हा आल्यावर इकडे मग 10 म्हणतो. म्हणजे 9 वाजता तास काटा 9 वर आणि मिनिट काटा कुठे पाहिजे? 12 वर. कुठे पाहिजे? 12 वर. कुठे आहे पहा पर्याय क्रमांक 2. इथे फसायचं नाही, 9 वाजता म्हटल्यावर पहिलाच पर्याय 9 दिलेला आहे पहा त्यांनी. पुढे 3:30 वाजता तास काटा कोणत्या दोन अंकांच्या मध्ये असेल? आता 3:30 म्हणजे 3 वाजून गेलेले आहेत. आता पहा 12 6 9 3. प्रत्येक वेळेला अंक वगैरे लिहित बसायचं नाही कारण आपल्याला तेवढा वेळ नसतो, म्हणून मी पण इथे लिहिलेले नाही. पहा 3 नंतर इथे असतो 4, इथे असतो 5. आता 3:30 म्हणजे 3 वाजून 30 मिनिटं, मग तेव्हा 3 आणि 4च्या मध्ये, 3च्या पुढे असणार आहे काटा, 3 आणि 4च्या मध्ये तास काटा असणार आहे. पहा तास काटा कुठे असणार आहे? 3 आणि 4च्या मध्ये, पर्याय क्रमांक 2. 30 मिनिटे 25 सेकंद बरोबर किती सेकंद?
आता पहा, 1 तास म्हणजे 60 मिनिट, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद. मग 3 मिनिटाचे सेकंद काढा, 3 गुणिले 60 करा किंवा 60 गुणिले 3 करा. आपण आत्ताच केलं होतं, शून्याशी शून्य ठेवून द्या, साहित्रिक 18 म्हणजे 3 मिनिटामध्ये किती 180 सेकंद आणि हे किती आहेत 180 आणि अजून 25 सेकंद, मग 180 मध्ये 25 मिळवा. 5 8 आणि 2 10 0 हात चाला 1 1 आणि 1 2, 205 सेकंद. कुठे आहे 205 सेकंद? पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पाहूयात, दुपारपूर्व 11 म्हणजे सकाळचे 11, 11 वाजून 45 मिनिटांनी सुरू झालेले मुलांचे नाटक 2 तास 10 मिनिटं चालले तर ते किती वाजता संपेल? आता पहा, 11 वाजून 55 मिनिटांमध्ये 2 तास 10 मिनिटं मिळवायची, इथे बेरीज करायची. 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू झाले आणि किती आहे 2 तास 10 मिनिटे, मग त्याच्यामध्ये 2 तास 10 मिनिटं. आता हे 2 तास तुम्ही मांडणार कुठे पहा, 2 तास हे इकडचे तास आहेत, इकडचे मिनिट आहे, पण 2 मांडताना इथं मांडायचं का या एकच्या खाली नाही, एककच्या खाली एकक मांडा, म्हणजे इथे 2 तास आणि 10 मिनिटं, मग 10 इथे मांडून द्या. इथं जर तुम्ही असं चूक केली की ते 2 इथं मांडले तर मग तुमची बेरीज चुकणार आहे. बघा, 5 5 आणि 1 6, 1 आणि 2 3, 1 13. आता पहा इथे काय आलंय, 60 पेक्षा जास्त आले 5 मिनिटं, मग याचा 1 तास करून इकडे करा आणि हे 5 मिनिटं शिल्लक ठेवा, 60 मिनिटांचा 1 तास होईल, म्हणजे इकडे 14 होईल, 14.5 येईल. म्हणजे 1 तास केला इकडे मिळवला, हे 5 असेच्या असे लिहून टाकले. आता 14 म्हणजे किती, किती वाजले पहा, 14 म्हणजे 12 नंतर 13 म्हणजे 1, 14 म्हणजे किती 2, म्हणजे 2 वाजून 5 मिनिटं. कुठे आहे पहा, 2 वाजून 5 मिनिटं, पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. इथे तुम्हाला बेरीज व्यवस्थित जमली पाहिजे. त्याच्यानंतर 24 तासाचं जे घड्याळ असतं, आता मोबाईलमध्ये असतं पहा, त्याच्यामध्ये येतं मग 11 नंतर 12 नंतर 13 14 15 16 असं, तर ते सुद्धा थोडंसं लक्षात ठेवा किंवा त्या त्या वेळेला व्यवस्थित समजून घ्या किंवा हातावर मोजून पहा, तरी पण तुम्हाला ते समजेल. पुढे पहा, खालील पर्यायातील अयोग्य जोडी कोणती? पाव तास म्हणजे 25 मिनिटं होतात का? नाही, पाव तास म्हणजे 15 मिनिटे. 1 तास म्हणजे 60 मिनिटे होतात का? बरोबर आहे, म्हणजे ही बरोबर आहे, ही एक अयोग्य अ. 1 मिनिट म्हणजे 100 सेकंद का? नाही, एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात. अर्धा तास म्हणजे 30 मिनिटं बरोबर आहे, म्हणजे क चुकीचा आहे आणि अ, अ आणि क कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. आपल्याला अयोग्य जोडी विचारली, प्रश्न व्यवस्थित वाचायचा, योग्य विचारली की अयोग्य विचारली ते. पुढे, मोहनने सकाळी 45 मिनिटे व्यायाम केला म्हणजे किती वेळ व्यायाम केला? आता आपल्याला माहिती आहे 45 मिनिटे म्हणजे किती, पाऊण तास. पण इथे आपल्याला जास्त पर्याय दिसतात, मग आपल्याला बाकीचं पण व्यवस्थित बघायला पाहिजे. अर्धा तास म्हणजे 45 मिनिटं का? नाही, पाऊण तास म्हणजे हे बरोबर आहे ब. 270 सेकंद होतात का?
आपल्याला सेकंदामध्ये पर्याय आहे म्हणजे 45 मिनिटाचे आपल्याला सेकंद करून घ्यावे लागणार आहेत, तर ते सुद्धा आपण करून घेऊया. पहा, 45 मिनिटाचे एका मिनिटामध्ये 60 सेकंद म्हणून 45 मिनिटाचे सेकंद काढूया. आता आपल्याला 60चा पाढा येतो का? नाही, परंतु शून्य असला ना गुणाकारामध्ये की गुणाकार सोपा जातो. हा शून्य आहे असा मांडून घ्या आणि यांचा गुणाकार करा. 6 पंचे 30 0, हातचे आले 3, 6 चौक 24, 25, 26, 27, 2700 सेकंद. कुठे आहे पहा, इथे 270 सेकंद दिले. काही विद्यार्थ्यांचा जर गुणाकार चुकला तर ते हा पर्याय निवडू शकता, पण आपलं उत्तर किती आलंय? 2700 सेकंद. म्हणजे ब आणि ड, ब आणि ड कुठे आहे पहा, ब आणि ड योग्य पर्याय क्रमांक 3 हे आहे तुमचं उत्तर. पुढे पाहूयात, खालीलपैकी कोणत्या वेळी मिनिट काटा 6 या अंकावर असेल? मिनिट काटा पहा 10:30 वाजता बरोबर आहे, 10:30 वाजता 6वर असणार. कसं पहा, इथे मी घड्याळ काढून दाखवते. 12, 3, 6, 9. थोडंसं पटपट काढते कारण परीक्षेमध्ये आपल्याला सुद्धा असंच पटपट काढायचं. पहा इथे 10, इथे 11, इथे 1, 2, 4, 5, 7 आणि 8. आता 10:30 वाजले म्हणजे तास काटा कुठे 10वर आणि मिनिट काटा कुठे असणार आहे? 6वर असणार आहे या पद्धतीने. तर पहा मिनिट काटा 6वर कधी कधी असेल? 10:30 वाजता बरोबर आहे. 4 वाजून 30 मिनिटांनी हे पण बरोबर आहे. 7 वाजून 45 मिनिटांनी असेल का? नाही, 45 मिनिटं म्हणजे मग मिनिट काटा 9वर लागतो आपल्याला, 30 मिनिट आणि अजून 15 मिनिटं, म्हणजे हे चुकीचं आहे. आणि 6 वाजता नसणार, मिनिट काटा 12वर असतो. म्हणजे कोणत्या कोणत्या वेळी असेल? अ आणि ब. अ आणि ब कुठे? पर्याय क्रमांक 2 अ आणि ब योग्य. पुढे पाहूया, खालीलपैकी किती विधाने बरोबर आहेत? विधाने बरोबर मोजायचीत आपल्याला. एका आठवड्यात 8 दिवस असतात, चुकीचं आहे. एका आठवड्यात 7 दिवस असतात. आठवड्याचे वार 7 आपण पहिल्यापासून शिकलोय. रात्रीचे 12 वाजले म्हणजे मध्यान्ह असे म्हणतात का? नाही, रात्रीचे 12ला मध्यान्ह नाही म्हणत. सकाळचे दुपारचे जे 12 असते त्याला मध्यान्ह म्हणतात. 12च्या अगोदर मध्यान्ह पूर्व, 12च्या नंतर मध्यान्होत्तर. पुढे दुपारी 12 वाजल्यापासून रात्री 12 वाजायच्या वेळेला मध्यान्होत्तर म्हणतात, बरोबर आहे. दुपारी 12 नंतर रात्री 12पर्यंत मध्यान्होत्तर. रात्री 12 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंतच्या काळाला मध्यान्हपूर्व म्हणतात, बरोबर आहे. पहाटेची जी वेळ आहे, रात्री 12 नंतरच दिवस सुरू होतो. पहा, कारण आपल्या मोबाईलमध्ये पहा तुम्ही संध्याकाळी जेव्हा 12 वाजतात तेव्हा तिथे 0 0 असा अंक येतो. जर पाहिलं नसेल तर नक्की पहा. त्याच्यानंतर मग 1 मिनटं, 2 मिनटं आणि मग दुपारचे 12, म्हणजे हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. तर किती विधाने बरोबर आहे? 1 आणि 2, क आणि ड.
पण 2च बरोबर आहे म्हणून आपल्याला 2 हा पर्याय निवडायचा आहे. पर्याय क्रमांक 1 इथे आहे 2. पुढे पुढीलपैकी अयोग्य जोडी कोणती, सॉरी योग्य जोडी कोणती? 12 महिने म्हणजे 1 वर्ष बरोबर आहे. 30 दिवस म्हणजे 2 आठवडे चुकीचं आहे. एका आठवड्यात 7 दिवस म्हणजे 2 आठवड्यात 7 दुने 14 दिवस पाहिजे. 365 दिवस सामान्य वर्ष बरोबर आहे. त्या शब्दाला पहा, सामान्य वर्ष 366 असतं तर मग ते लीप वर्ष झालं असतं. 26 आठवडे म्हणजे 1 वर्ष का, एका वर्षामध्ये 52 आठवडे असतात, तर हे चुकीचं आहे. मग योग्य कोणतं आहे? 1 आणि त्याच्यानंतर 2, म्हणजे अ आणि क. कुठे आहे अ आणि क? पर्याय क्रमांक 2 हे आहे तुमचं उत्तर. तर कालमापनवरती एवढे याच्यामध्ये प्रश्न होते. सगळे प्रश्न खूप सोपे आहेत, फक्त तुम्हाला पटकन असं घड्याळ काढता आलं पाहिजे आणि काहीच अवघड नाही. पहा घड्याळ काढायला पटकन एक गोल काढा, वरती खाली असं हे करा, दोन बाजूला आपल्याला माहिती आहे इकडच्या बाजूला 3 असतो, वर 12, मग इथे 3, इथे 6, इथे 9 आणि मध्ये दोन दोन रेषा मारून घ्या पटपट हाताने. मग इथे किती 1 2, नंतर 4 5 6, नंतर 7 8 आणि इकडे 9 नंतर 10 आणि 11. आणि मग या पद्धतीने इथे मध्ये दाखवून तास काटा असेल तर छोटा काढा, मिनिट काटा पाहिजे असेल तर थोडासा मोठा काढा, सेकंद काट्याचा काहीच संबंध नसतो. तर या पद्धतीने पटकन घड्याळ काढता आलं पाहिजे. बेरीज महत्त्वाची करता आली पाहिजे. बेरीज आणि वजाबाकी तास मिनिटांची ही खूप महत्त्वाची आहे. जेव्हा समजा 5 तास आणि मी अजून एक बेरजेचं उदाहरण दाखवते कारण हे महत्त्वाचं आहे म्हणून. 5 तास आणि समजा 55 मिनिट, इकडचे मिनिट असतात लक्षात ठेवा, इथे तास इथे मिनिट, पण आपण हे प्रत्येक वेळेला लिहित बसायचं नाही, पॉईंट दिला किंवा हा टिंब दिला तरी समज. त्याच्यामध्ये मिळवा 4 तास आणि समजा 30 मिनिट. आता यांची बेरीज करा, 5 5, 6 आणि 3 7, 5 आणि 3 सॉरी 5 आणि 3 8, मग इथे 8 होतील. 5 आणि 4 किती होतात 9. आता 9 तास आणि 85 मिनिटात असं कधी असतं का 85 मिनिट असतात का नाही? मग याच्यातून आपल्याला 60 वजा करावे लागतात पहा, म्हणजे 25 मिनिटं राहतील आणि या 60चा इकडे 1 तास मिळवून टाकायचा, 9मध्ये 1 मिळवला 10, म्हणजे 10 तास आणि 25 मिनिटे. तर हे खूप महत्त्वाचं आहे जेव्हा आपण बेरीज करतो तेव्हा आणि वजाबाकी करतो तेव्हा सुद्धा. तर हे लक्षात ठेवा, अगदी सोपं आहे. फक्त तुम्हाला आले अंक जर 60च्या पुढे आला तर मग 60 त्याच्यातून वजा करायचे आणि वरचे उरलेले मिनिट इथे लिहायचे आहेत आणि या 60 मिनिटाचा तुम्हाला इकडे 1 तास करून मिळवायचा आहे. तर अशा प्रकारे थोडीशीच उदाहरणं होती, याच्यामध्ये प्रत्येक उदाहरण मी अगदी व्यवस्थित समजून दिलेलं आहे. तुम्ही स्वतः स्वाध्याय सोडवा, मार्गदर्शिकेचा व्यवस्थित प्रत्येक भागाचा अभ्यास करा आणि नंतर मग तुम्हाला सराव संच सुद्धा आहे तुमच्याकडे, सराव प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवायच्या आहेत.
चला तर मग व्हिडिओला लाईक करायला विसरले असाल तर लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परीक्षा आपली जवळ आलेली आहे. गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करताना रोज पाढे म्हणा. रोज पाढे म्हटले की आपली गणितं खूप पटापट सुटतात. पहा, 24चा पाढा येत असेल म्हणजे 20पासून 30पर्यंतचे पाढे जर तुमचे पाठ असतील तर तुम्हाला खूप खूप मदत होते गणितं पटपट सोडवताना. त्याच्यानंतर शून्याच्या गुणाकाराचं लक्षात ठेवा की कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्यच येतं. यानंतर तास मिनिटमध्ये रूपांतर करताना व्यवस्थित लक्षात ठेवा, एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात, एका मिनिटात 60 सेकंद असतात, हे सुद्धा लक्षात असू द्या. त्याच पद्धतीने गणिताचा जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा वर्गसंख्या, घनसंख्या, मूळ संख्या या रोजच्या रोज म्हणा, म्हणजे त्या तुमच्या लक्षात राहतात आणि त्याचा तुम्हाला खूप खूप उपयोग होतो. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एखादा महत्त्वाचा घटक घेऊया.